या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर. या या चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. बया बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर. या बाई डोंगर वनात कशी बाई चरती कोकर. या बाई डोंगर वनात कशी बाई चरती कोकर. चरती कोकर न बाळू मामाची लेकर. चरती कोकर न बाळू मामाची लेकर. या बाया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. या बाया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर. आदमापुराचे बाळू मामा मला त्यांचा आधार. आदमापुराचे बाळू मामा मला त्यांचा आधार. त्यांचा आधार सुखाचा झाला संसार. त्यांचा आधार सुखाचा झाला संसार. या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर. विष्णुदास गान किती गातो या जो मात. विष्णुदास गान किती गातो या जो मात. महेशनाथ रंगीत जोडतो या हात. महेशनाथ रंगीत जोडतो या हात. या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर.
या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. या बया चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढर. दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. दिसती पांढरन बाळू मामाची मेंढर. दिसती पांढरन बाळू मामाची मेंढर. बाळू मामाच्या नावानं चांग भलं.